हॅलो हाय सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मजेत ना? तर मी आज बनवणार आहे पनीर मशरूम दही. दही पनीर मशरूम म्हणू शकता, काही पण म्हणू शकता. तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे ते सांगते आधी. तर कांदा घेतलेला आहे असा चिरून असा मोठावाला, मशरूम घेतलेले आहेत, पनीर घेतलेलं आहे बघू शकता अर्धा पावशेर, आणि पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत. एक असं छोटा डब्बा बाउल घ्यायचं आणि दही घेतलेलं आहे. परत आपले बेसिक मसाले, चाट मसाला आणि मीठ. तर चला आपण स्टार्ट करूया. तर बाउल घेतलेला आहे इथं, त्यामध्ये आपण काय करू, दही टाकूया सर्वात आधी. दहीमध्ये लाल मिर्च पावडर अर्धा चम्मच, धनिया पावडर, थोडासा गरम मसाला, हळद आणि थोडा चाट मसाला, ब्लॅक पेपर पण वापरू शकता, थोडी जिरे पावडर एवढी घेतलेली आहे मी. छान आता हे मिक्स करून घेऊया आपण. याच्यात आपण ऑइल वापरणार आहोत, ऑलिव्ह ऑइल. तर मी दोन चम्मच घेत आहे. त्याला छान आता मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, याच्यात आता आपण पुदिन्याचे पानं टाकूया.
हे बघा, दह्याचे लम्स नको राहायला, अशा गाठी छान असं फेटून घ्यायचं एकसारखं. आणि तुम्ही हे गॅसवर पण करू शकता. हे बघा, असे हे आणायचं, याच्यावर गॅसवर ठेवलं ना की याच्यावर ठेवायचं स्टिकला अटॅच करून, किंवा तुम्ही मायक्रोओव्हनमध्ये पण करू शकता. तर मी आज मायक्रोओव्हनमध्ये करणार आहे. मायक्रोओव्हनला आधीच पाच मिनटं प्री हीट करून घ्यायचं. तर याच्यात आपण आता सर्वात पहिले कांदा टाकून घेऊया, मशरूम. याच्यात तुम्ही शिमला मिर्च पण वापरू शकता, आपण म्हणतो ना त्याला पेपर, वेगवेगळ्या कलरचे, ते पण खूप छान लाग दिसायला दिसतात. तर छान आता याला मिक्स करून घेऊया. तर मी हातानंच करून घेते, चांगलं पूर्ण याला लागलं पाहिजे. खूप छान असे दही कबाब बनतात, म्हणजे कबाब म्हणू शकता किंवा मशरूम काही पण म्हणा, खूप छान असे बनतात. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, हॉटेलसारखे लागतात एकदम. आणि मीठ आहे ना आपण लास्टला टाकणार आहे, कारण काय मिठात आधी टाकलं ना तर पाणी हे होते लागते, त्याच्यामुळे पाणी सुटते. हे बघा किती छान झालेले आहे. आणि अशी तुम्ही भाजी पण करू शकता, नॉर्मल कढईत तेल वगैरे टाकून आपले बेसिक मसाले टाकायचे, नंतर हे टाकून द्यायचं. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे मायक्रोवेव्हची प्लेट आहे, याच्यावर ठेवणार आहे मी. तर छान असं साईडला साईडला करून घ्यायचं, मोकळं मोकळं याला थोडं.
बघा खूप छान झालेलं आहे. त्याच्यावरती तुम्ही हे पण करू शकता, आपलं प पुदिन्याचे पानं असतात ना ते टाकायचे चार पाच वरून तोडून, खूप छान लागतात. आणि वरून थोडंसं ऑइल टाकू आपण. मी इथं ऑलिव्ह ऑइलच वापरलेलं आहे, साधं वापरलेलं नाही, थोडंसं टाकलं आहे. तर आता हे मायक्रोवेव्हमध्ये ठेवते मी, मायक्रो मोडलाच ठेवणार आहे पाच मिनटं, नंतर दाखवते मी तुम्हाला कसं झालं आहे. तर तर बघू शकता किती छान रेडी झालेलं आहे. तर आता मी देते प्लेटीत काढते. तुम्ही नक्की ट्राय करा, रेसिपी खूप छान आहे. रेसिपी आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तोंडात टाकताबरोबरच लगेच विरघळेल एवढं छान झालेलं आहे. ऑसम झालेलं आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. जर तुमचे मुलं मशरूम वगैरे खात नसतील तर असं करून द्या त्यांना, ते नक्की फिनिश करून आणतील टिफिन. तर रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर सर्व ताईंना परत एकदा श्री स्वामी समर्थ. सर्वांना बाय. चला बाय.